Laxman हाकेंच्या उपोषणावर Pankaja मुंडेंनी आता ट्विट केलं. शासनाकडून सर्व आंदोलनांना सारखीच वागणूक मिळावी, सरकारनं उपोषणाकडे गांभीर्यानं पाहावं असं Pankaja मुंडेंनी म्हटलंय. हाकेंच्या मागण्यांसाठी Pankaja मुंडेंनी आता सरकारला आवाहन केलं. Laxman हाकेंच्या उपोषणावर Pankaja मुंडेंनी ट्विट केलंय. शासनाकडून सर्व आंदोलनाला सारखीच वागणूक मिळावी, सरकारनं उपोषणाकडे गांभीर्यानं पाहावं असं Pankaja Munde यांनी म्हटलंय. हाकेंच्या मागण्यांसाठी Pankaja मुंडेंनी आता सरकारकडे हे आवाहन केलं.
मला माझं कॉलेज लाईफ खूप एन्जॉय केलं.
या संदर्भात Pankaja मुंडेंनी काय ट्विट केलंय ते पाहूयात.
जे आम्ही एन्जॉय नाही केलं त्या.
Laxman Hake उपोषणाला बसले, त्यांनी पाणीही सोडलं. पाणी सोडल्यामुळे त्यांची प्रकृती खालावतीये. शासनाकडून सर्व आंदोलनांना सारखीच वागणूक मिळावी, मायबाप सरकारकडून समान न्यायाची अपेक्षा आहे. हाके यांच्या उपोषणाकडे गांभीर्यानं पाहावं असं Pankaja मुंडेंनी म्हटलंय.
Zee 24 taas.